नमस्कार, माझे नाव मनस्वी विनोद गावडे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसोली फणसकुल. मी आज तुम्हाला काही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला, जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला, स्वराज्यासाठी ज्याने आपले देह जिजवले, स्वराज्यासाठी ज्याने आपले देह जिजवले. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना मानत करते. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांनी अनेक किल्ले जिंकले व हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी अनेक किल्ले जिंकले व हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांनी मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या थोर राजास माझा कोटी कोटी प्रणाम, माझा कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढेच बोलून जाते की जाता जाता एवढेच बोलून जाते की सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, सत्याची ढाल होती निष्ठेची तलवार, वीरतेचा भाला होता हर हर महादेव नारा होता, हर हर महादेव नारा होता, हर हर महादेव नारा होता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक व्हिडिओंसाठी आमचे KM Video सबस्क्राईब करा. धन्यवाद.